नमस्कार, मी सुदर्शन खिल्लारे, SK9 Yeola news या आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि आता बातमी आहे येवलेकरांच्या सुरक्षेसाठीची. येवलेकरांच्या सुरक्षेसाठी मोटरसायकल संरक्षक तारेचं मोफत वाटप विंचूर चौफुली या ठिकाणी करण्यात आलं आहे. आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यामध्ये काही समाजकंटक नायलॉन मांजाचा वापर करत असतात. या नायलॉन मांजामुळं अनेकांचे गळे कापून जीव जाण्याचा धोका असतो. तसेच निसर्गाचं आणि पशुपक्ष्यांचं देखील नुकसान होत असतं. अलीकडेच अशा घटना येवल्यामध्ये घडून गेल्या आहेत. नायलॉन मांजाचा विशेष धोका हा दुचाकीस्वारांना असतो. त्यामुळे येवल्यातील पाटील शोरमा आणि दद्दू डेकोरेटर यांच्या वतीनं शहरातील विंचूर चौफुली येथे नायलॉन मांजाची होळी करून सुमारे 500 मोटरसायकल स्वारांना स्वतःच्या खर्चानं संरक्षक तारा बसवून देण्यात आल्या. या अनोख्या उपक्रमाचं आता सर्वत्र कौतुक होत असून परिसरातील नागरिकांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये असे आवाहन प्रशांत शिंदे यांनी केलं आहे. या प्रसंगी राजेंद्र लोणारी, बालू शिंदे, सनी शिंदे, दादू डेकोरेटरचे संचालक दादू राहुल कापडणीस, अमोल पाटील, प्रशांत शिंदे, गणेश पाठे, आयान सय्यद, राजूभाई विठ्ठल माळवकर, राहुल राशिंकर, पवन जेजूरकर आदी मित्रपरिवार उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवल्यामध्ये एक छान असा उपक्रम आमचे बंधू सनीभाऊ शिंदे व दुसरे येवल्यामधील फेमस असे डेकोरेटर, त्यांना येवल्यामध्ये दादू डेकोरेटर या नावाने ओळखलं जातं. या दोघांनी मिळून येवल्यामध्ये हजारो गाड्यांना संक्रांतीच्या नायलॉन मांजापासून होत असलेल्या त्रासाच्या बचावासाठी यांनी टू व्हीलर गाड्यांना एक आपण जसं टू व्हीलरला बंपर असतं, फोर व्हीलरला बंपर असतं, त्यानिमित्तानं त्यांनी नायलॉन मांजाचं संरक्षण होण्यासाठी एक तारीचं असं योग्य कमान वाटप त्यांनी आज चौफुली केलं. तसंच या ठिकाणी राजू भाऊ लोणारी, उपमहाराष्ट्र केसरी, यांनी पण नायलॉन मांजाचा निषेध म्हणून नायलॉन मांजा आणून त्यांनी स्वतः या ठिकाणी चौफुलीवर जाळला आहे. व सर्वांना येवल्याकरांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तशी दुसरी अशी विनंती करतो का आपण स्वतःही वापरू नका आणि दुसऱ्यांना वापरून देऊ नका, कारण नायलॉन मांजामुळे नुसते माणसांचेच नाही गळे घातली तर पशु पक्षी या निसर्गाला खूप त्रास होऊ राहिला. तरी सर्वांना माझ्याकडनं व समस्त आमच्या मित्रपरिवाराकडनं विनंती करतो की नायलॉन मांजाला टाळा.